आताची पावसासंदर्भात सर्वात मोठी बातमी. नमस्कार मित्रांनो, उद्या आहे 29 ऑगस्ट 2025 शुक्रवार. उद्याच्या दरम्यान महाराष्ट्रात आजपेक्षाही जास्त मोठा ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे. हवामान खात्याने उद्याच्या दरम्यान राज्यात ठिकठिकाणी पावसाचे अलर्ट दिलेले आहेत. तर जाणून घेऊयात हा पाऊस राज्याच्या नेमक्या कोणत्या भागात होणार याविषयीची सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागात उद्या मोठी अतिवृष्टी होणार आहे. या पावसात वादळी वाऱ्याचं प्रमाण देखील उद्या पाहायला मिळेल. तसेच मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगर, सोलापूरच्या भागात उद्या मोठा पाऊस असेल. तर पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या भागात ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच कोकणपट्ट्यातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणाच्या इतरही आसपासच्या भागात उद्या आपल्याला पावसाचा जोर काहीसा कमी पाहायला मिळेल. मात्र तरी देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. मित्रांनो, मागील 36 तासांपासून राज्यातील बहुतांश भागांमध्ये मोठा पाऊस चालू आहे. पावसाला सुरुवात पुन्हा एकदा झालेली आहे. तसेच मराठवाड्यात पाहिले असता मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या सर्वत्र भागात आपल्याला उद्या परवा 29-30 ऑगस्ट रोजी मोठा मुसळधार पाऊस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, विदर्भात पाहिले असता विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात उद्या मोठा पाऊस होईल. तर चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. मित्रांनो, एकंदरीतच पाहायचं झालं तर ऑगस्टचे शेवटचे 4 ते 5 दिवस आता हे मोठे पावसाचे असणार आहेत. तसेच पुढील महिन्यात सप्टेंबरमध्ये देखील आपल्याला 1 ते 5 सप्टेंबर दरम्यान राज्यातील बहुतांश भागांमध्ये पाऊस झालेला पाहायला मिळेल. या दरम्यान राज्यात सर्वत्र पाऊस होईल, कोणताही भाग पावसावाचून वंचित राहणार नाही. धरणातील पाणीसाठा देखील वाढेल आणि पुढील सप्टेंबर महिन्यात राज्यात यंदा देखील सरासरीपेक्षा जास्त पाऊस होणार आहे. कुठेही दुष्काळाची स्थिती असणार नाही. आपण या ठिकाणी पाहू शकता 30 तारखेचा अंदाज. 30 तारखेला देखील आपल्याला मध्य महाराष्ट्र, कोकण, विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र सर्वत्र पाऊस पाहायला मिळत आहे. 31 तारखेचा अंदाज पाहिला असता 31 तारखेला आपल्याला विदर्भात जास्त पाऊस पाहायला मिळेल, तर मराठवाड्यात हलका पाऊस, कोकणात देखील मोठा पाऊस, मध्य महाराष्ट्रात हलका पाऊस आणि उत्तर महाराष्ट्रात मध्यम पाऊस पाहायला मिळेल. 1 तारखेला देखील आपण या ठिकाणी पाहू शकता विदर्भात काही भागात मोठा पाऊस असेल. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.